नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजची तारीख 30 ऑगस्ट 2024. आजपासूनचा हवामान अंदाज पाहणार. बरेच शेतकरी प्रश्न विचारत आहे की बंगालच्या उपसागरात जे चर्चा सुरू आहे लो प्रेशरची, त्या लो प्रेशरचा परिणाम महाराष्ट्रावर कसा राहील पावसाच्या स्वरूपात. तर आज विदर्भात तुरळक ठिकाणी, मराठवाड्यात सुद्धा आणि उत्तर महाराष्ट्रात सुद्धा बऱ्याच ठिकाणी रात्रीच्या वेळेस असं थोडाफार पावसाची शक्यता आहे. फार जास्त पाऊस नाही राहणार. विदर्भात त्या तुलनेत थोडा जास्त पाऊस आज राहू शकतो. आता उद्या 31 तारीख, उद्या संपूर्ण महाराष्ट्रात जबरदस्त ढगाळ वातावरण आणि मराठवाड्याचा जो नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली जो भाग आहे इथे मध्यम ते तीव्र स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यानंतर संपूर्ण विदर्भात तो पाऊस राहील. अकोला, बुलढाणा, अमरावती इथे सुद्धा तो पाऊस राहणार आहे. आणि सांगली, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी इथे आपल्याला हलका ते मध्यमच पाऊस पाहायला मिळेल. आणि उत्तर महाराष्ट्रातसुद्धा हलका ते मध्यम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. फार जोरदार तो पाऊस राहणार नाही. परंतु मध्य महाराष्ट्रातही काही ठिकाणी म्हणजे अहमदनगर जसं संभाजीनगर या भागात आपल्याला जालन्याचा काही भाग, बीडचा उत्तर भाग या भागात आपल्याला मध्यम ते तीव्र स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच विदर्भातील जो भाग आहे चंद्रपूर, गडचिरोली या भागात आपल्याला थोडा जोरदार पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर 1 तारखेला बघा, 1 तारखेला मुसळधार पावसाची शक्यता आहे. नांदेड, लातूर, उस्मानाबाद, त्यानंतर बीड, परभणी, हिंगोली या भागात आपल्याला मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. तसेच संभाजीनगर, जालना, अहमदनगर याही भागात आपल्याला जोरदार पाऊस पाहायला मिळेल. तसेच सोलापूरचा जो उत्तर पूर्व भाग आहे या भागात सुद्धा. आता याचा प्रभाव बघा, सांगली, सातारा पण थोडाफार राहणार आहे. त्यानंतर विदर्भात यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, म्हणजे विदर्भात सर्वदूर पाऊस आहे, परंतु यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागात मध्यम स्वरूपाचा असा पाऊस होऊ शकतो. जसा नाशिक, हिंगोली, परभणी, जालना, संभाजीनगरचा दक्षिण भाग, बीड अशा प्रकारचा तो पाऊस राहणार नाही. इथे जरा मुसळधार पावसाचे चान्सेस आपल्याला आहेत. आता नांदेडमध्ये जर जोरदार पाऊस आहे तर यवतमाळचा जो उमरखेड, महागाव, पुसद हा जो भाग असतो इथे सुद्धा याचा प्रभाव आपल्याला पाहायला मिळतोच. त्यानंतर 1 तारखेला पुढे आपल्याला उत्तर महाराष्ट्रात आणि मध्य महाराष्ट्रात संभाजीनगर, उत्तर महाराष्ट्रात नाशिक, जळगाव तसेच धुळे, नंदुरबार या भागात मध्यम ते तीव्र स्वरूपाचा पाऊस. त्यातल्या त्यात आपल्याला संभाजीनगर, नाशिक, अहमदनगरचा जो उत्तर भाग आहे तो इथे आपल्याला जोरदार पाऊस पाहायला मिळेल. हे आणि विदर्भाबद्दल सांगितलं नाही 1 तारखेच्या, तर 1 तारखेला विदर्भात चांगल्या प्रकारचा पाऊस आपल्याला चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, त्यानंतर वर्धेचा बराचसा भाग असा आपल्याला पाहायला मिळेल. अमरावती, अकोला, बुलढाणा मध्यम ते तीव्र स्वरूपाचा असा पाऊस राहील. आणि यवतमाळमध्ये सुद्धा जो वर्धेला, चंद्रपूरला लागून जो भाग आहे इथे थोडा जास्त पाऊस पाहायला मिळेल. बाकी यवतमाळ जिल्ह्यात सर्वत्र कम पाऊस त्या प्रमाणात राहणार नाही. त्यानंतर 2 तारखेला आपल्याला 2 तारखेचा व्हिडिओ मी तुम्हाला आता पुढे देणार. आता बघा काय होणार, ह्या लो प्रेशरचा परिणाम कुठपर्यंत राहील? तर लो प्रेशरचा परिणाम जवळपास 4 तारखेपर्यंत राहील, परंतु 4 तारखेला परत एक बंगालच्या उपसागरात लो प्रेशर तयार होणार आहे आणि त्याचा प्रवास पुढे कसा राहील तर त्यासाठी मी एक परत तुम्हाला व्हिडिओ देणार. आपण आज 2 तारखेपर्यंत थांबलो आहे. 2 तारखेच्या पुढचा हवामान अंदाज आपण पुढे बघू. धन्यवाद.